हे सिंगापूरमधील मेट्रो स्टेशन आहे. इथली मेट्रो स्टेशन जमिनीच्या खाली जवळजवळ साठ ते सत्तर फूट खुदाई करून बनवलेली आहेत. आता आपण समोर पाहत आहात, हे आम्ही एस्कलेटरवरून म्हणजे सरकत्या जिन्यावरून खाली जातो आणि इथून पुढे परत खाली जाण्यासाठी आणखीन एक एस्कलेटर आहे. तर साधारण हा पहिला एस्कलेटरच आपल्याला साठ फूट इतका आहे आणि त्याच्याशिवाय दुसरा एस्कलेटर परत वीस फूट आहे आणि ह्या एस्कलेटरवरनं दुसऱ्या पुन्हा आम्ही खाली गेलो की परत तिथे आपल्याला ऑफिस असतं, तिथं तिकीट काढायची सोय असते आणि इथे मेट्रोला किंवा सिटी बसला जाण्यासाठी आपण एक कार्ड खरेदी करू शकतो आणि त्या कार्डावरून आपल्याला प्रत्येक वेळा मेट्रोने किंवा सिटी बसने प्रवास करता येतो. या कार्डावरचा बॅलन्स संपला की आपल्याला रिचार्ज करण्याची देखील सोय आहे आणि ती आता इथं आम्ही इथं आलेलो आहोत या दुसऱ्या मजल्यावर, म्हणजे खाली खालून बी टू असं आपण ह्याला म्हणता येईल. या मजल्यावर हे मशीन आहे. तर आपण समोर पाहत आहात, या मशीनमध्ये आपण कार्ड ठेवून आपल्याला किती रुपये त्या कार्डामध्ये ॲड करायचे, म्हणजे किती डॉलर ॲड करायचे ते आपण तिथे तिथलं बटन प्रेस करून ठरवू शकतो.
मग आता हात लावू नको तू, जात काढायचं नाही.
आणि आपल्याला जर समजा दहा डॉलर ॲड करायचे असतील तर दहा डॉलरची नोट आपण सरकवल्यानंतर आपल्याला बॅलन्स अपडेट झालेलं तिथं स्क्रीनवर दिसतं आणि त्यानंतर पुन्हा आपण ते कार्ड काढून घेऊ शकतो.
हे घे, पैसे देऊ. हां,
तर अशा प्रकारे इथले प्रत्येक नागरिक सुशिक्षित आहेत आणि ते वेल एज्युकेटेड आहेत, त्यामुळं इथे तिथे मशीन वापरली जातात.
अगं वरनं घालायचे असते.
ज्यांना इथं मशीनचा वापर करता येत नाही त्यांच्यासाठी इथे तिकीट विंडो देखील आहे, तिथं देखील जाऊन आपण तिकीट काढू शकतो.
थांब,
आणि असे हे कार्ड संपूर्ण सिंगापूरमध्ये हे कार्ड चालतं. या कार्डावर आपल्याला सिटी बस आणि मेट्रोचा प्रवास करता येतो आणि ज जेवढा आपण प्रवास करू तेवढे पैसे आपले या कार्डामधून कमी होतात आणि पुन्हा आपण ते कार्ड रिचार्ज करू शकतो. तर आपण समोर पाहत आहात हे मशीन आहे आणि हे जे कार्ड मिळतं ते टच केल्यावर नंतरच आपल्याला मेट्रोमध्ये आत प्रवेश करता येतो किंवा मेट्रोमधून बाहेर पडताना देखील आपल्याला हे कार्ड टच केल्यानंतर गेट ओपन होऊ शकतं.
होतं की.
अशा प्रकारे कार्ड टॉपअप करून म्हणजे त्यामध्ये पैसे भरून किंवा
करायला लागते ते स्कॅन.
आपण ते टॉपअप करून आपण प्रवासासाठी वापरू शकतो.
मी तिकडनं येतो काय लिफ्टवरनं?
आणि प्रवासाहून आल्यानंतर आपल्याला कुठेही जाण्यासाठी सरकते जिने म्हणजे एस्केलेटर किंवा लिफ्टचा वापर केला जातो.
नाही, मी ह्याच्यावरनं येतो.
आणि जमिनीच्या खाली असून देखील ही मेट्रो स्टेशन्स इतकी अप टू डेट आणि स्वच्छ तसेच प्रदूषणमुक्त आणि एअर कंडिशन आहेत. हे इथल्या मेट्रो स्टेशनचं वैशिष्ट्य आहे. त्यामुळे इथे कुठेही प्रवास करताना जरी मनुष्य नवीन असला तरी त्याला अजिबात अडखळता अडखळावं लागत नाही आणि प्रवास करणं खूप सोपं आहे. अशी ही सिंगापूर येथील मेट्रो स्टेशनची व्यवस्था खूप सुंदर आणि छान आणि सोयीस्कर आहे.